तुम्ही असे कसे म्हणू शकता? असा माझ्यावर आळ घेणं तुम्हाला शोभत नाही. सरिता आपल्या नवऱ्याला रागातच पण तेवढ्याच संयमाने म्हणाली. कारण ही तसेच होते. रमेश सरिताचा पती. चांगला मल्टिनॅशनल कंपनीत चांगल्या हुद्द्यावर नोकरीस होता. अगदी रग्गड म्हणावे इतका पगार होता. शिवाय त्याने स्वतःचीही एक सॉफ्टवेअर कंपनी काढलेली होती. त्यातून ही आता रमेशला बऱ्यापैकी आवक चालू झालेली होती. शिवाय त्याच्या वडिलांचीही इस्टेट होती. त्यामुळे सुखवस्तू कुटुंबातील असल्याने सर्व ऐशआरामाचे साधन दिमतीला अगदी कुरणीसाथ घालून हजर होते. लग्नही सरितासोबत धुमधडाक्यात झालेले. सरिता पण सुरेख व घरंदाज कुटुंबातील लाडात वाढलेली होती. रमेश तर सरिताला कुठे ठेवू न कुठे नको अशा विचित्र अवस्थेत सापडला होता. तिच्याशिवाय त्याचे पानही हलत नव्हते. काही वर्षे अशी एकदम कोणत्याही कुरबुरीशिवाय पार पडली. पण नंतर मात्र हळूहळू भांड्याला भांडे वाजत गेले व हळू असलेला हा आवाज कधी मोठा झाला हे त्या दोघांना उमजलेच नाही. तसे वाद किरकोळच होते. रमेशसोबत सॉफ्टवेअर कंपनीत योगिता कामाला होती. रमेश आणि योगिता रमेशच्या लग्नापूर्वीपासूनचे मित्र होते. गेल्या 6 वर्षांपासून ती दोघे एकाच प्रोजेक्टवर काम करत होते. दोघेही एकाच नोकरीला लागले होते. दरम्यान योगिताचे लग्न झाले तरीही या दोघांच्या मैत्रीत विशेष फरक पडला नाही. कारण काही त्या दोघांच्याही मनात नव्हते. रमेश व सरिताचे लग्न ठरल्यानंतर एक दोन वेळा सरिताची रमेशच्या सोबत योगिताशी भेट झाली होती. पण त्यावेळेस सरिताला काही वावगे वाटले नाही. परंतु पुढे रमेश व योगिताची सलगी वाढू लागली तशी शंका सरिताला आली होती. पण कुठे थोड्या बाबीसाठी वाद घालायचा म्हणून तिने दुर्लक्ष केले. रमेशला थोडा जरी उशीर झाला की सरिताच्या मनात पाल चुकचुकायची. नक्कीच ही दोघं मजा करत असणार. सरिताने रमेशला ही शंका एक दोन वेळा बोलून दाखवली, पण त्याने मात्र हसण्यावर नेऊन विषय संपवला. अगं सरिता, किती तू शंकेखोर आहेस. आमची निव्वळ मैत्री आहे बस, दुसरे काहीही नाही. आणि तुला लग्नाआधीच ही गोष्ट स्पष्ट केली होती. तू पण काही हरकत नाही असे म्हणाली होती. मग काय हा आता बुरसटलेपणा? स्त्री पुरुषात शारीरिक संबंधाशिवाय मैत्री असू शकत नाही का? रमेशने सरिताला समजावत म्हटले. सरिताला काय बोलावे सुचत नव्हते. आपापसातील सर्वजण रमेश आणि योगिताच्या या मैत्रीपूर्ण वागण्यावर आश्चर्य व्यक्त करीत होते.
रमेश असे काही वागणार नाही हे सरिताला पक्के माहीत होते व तिला तशी खात्री होती. पण लोकांची तोंडे कशी बंद करणार? नेमके कसे समजावून सांगावे हे सरिताला कळत नव्हते. योगितापर्यंत ही कुणकुण गेली होती. तिनेही रमेशला समजावण्याच्या सुरात म्हटले, रमेश, जर सगळ्यांना आपल्या संबंधाबद्दल शंका येत असेल तर आपण आपले वागणे बदलणे योग्य होईल. रमेश हे ऐकून दचकला आणि पण लगेच सावरत म्हणाला, योगिता, तुला माहीत आहे की आपण तसे काहीही नाही. मग का आपण या लोकांच्या वाटण्याला भीक घालायची? आपल्याला दोघांना ही एकमेकांना भेटून बोलून चांगले वाटते, हायसे वाटते बस. कोणतेही पाप आपल्या मनात नाही. एक स्त्री एका पुरुषासोबत निखळ मैत्री करू शकत नाही का? हा योगिता, तुलाच जर वाटत असेल की आपण भेटू नये तर मग ठीक आहे. असे म्हणत असतानाच लगेच योगिता उत्तरली, रमेश, मलाही तुला भेटायला, चर्चा करायला आवडते. माझ्या पतीचेही काही म्हणणे नाही. तिचे वाक्य पूर्ण होण्याआधीच रमेश उत्तरला, मग तर काहीच कारण नाही घाबरण्याचे. अरे पण तुझी पत्नी सरिता? योगिताचे हे बोल काटतच रमेश वदला, तिला मी समजावले आहे. प्रत्येकाला कसे जगावे याचे स्वातंत्र्य आहे. हे तिला समजत नाही तर ही तिची चूक आहे. आता हा विषय आपण इथेच थांबवू यात. चल येतो मी. असे म्हणत रमेश निघाला. योगिता थांब थांब म्हणत होती पण त्याने त्याकडे कानाडोळा केला. रमेशला कोणत्या शब्दात सांगावे हा यक्ष प्रश्न होता. पण मग तिनेही विचार केला की जेव्हा आपल्या मनात कोणतेही पाप नाही, स्वच्छ मनाने आपण ही मैत्री निभावत आहोत तर लोकांच्या बोलण्याकडे का आपण लक्ष द्यायचे असे मनात घोळत ती घरी पोचली. तिला ही माहिती होते की रमेश त्याची पत्नी सरितावर जीवापाड प्रेम करतो. नेहमी तिची तारीफ करत असतो. एक दोन दिवस जरी सरिता बाहेरगावी गेली की रमेश अस्वस्थ होत असे. तिचा वाढदिवस नाही तर प्रथम दोघांची भेट झाली तो दिवसही न चुकता दरवर्षी साजरा करत असतो. रमेश तिचा घनिष्ठ मित्र होता. दोघात वितुष्ट येऊ नये अशीच तिची मनोमन इच्छा होती. पण नियतीने काही वेगळंच वाढून ठेवले होते. काही दिवसातच सरिताने स्वतःला जाळून घेऊन जीवन संपवले. तिने सविस्तर चिठ्ठी लिहून आत्महत्या का करत आहे हे नमूद केले. पती रमेशचे माझ्यावर खूप प्रेम होते. पण योगिता रमेशची निव्वळ मैत्रीण होते हेही मला माहीत होते. पण यात काहीही वावगे वाटत नव्हते. पण समाज ते स्वीकारायला तयार नव्हता. समाजाचे टोमणे असह्य झाल्याने जीवन संपवत आहे असे तिने लिहून ठेवले. या घटनेमुळे रमेश फार खचला होता. पण त्याने हिंमत न हारता अधिक जोमाने स्वतःला कामात झोकून दिले.
हुशार तर तो होताच. त्याने थोड्याच अवधीत आपली सॉफ्टवेअर कंपनी नावारूपास आणली. योगिताशी त्याची मैत्री कायम होती. नातेही असेच पहिल्यासारखेच. त्याचे मित्र, आप्त सगळे त्याच्यावर खुश होते. सर्वांची तो आदराने चौकशी करत असे. काही लागले तर तत्परतेने मदत करीत असे. पाहता पाहता कधी पन्नाशी लागली हे त्यालाच काय त्याच्या सोबत राहणाऱ्यालाही कळाले नाही. रमेशची आई व इतर मित्रमंडळी त्याला लग्न कर म्हणून म्हणत होते, परंतु हा टाळत होता. एक दिवस आईने गाठलेच. रमेश, आता माझी डोळे मिटण्याची वेळ आली आहे. कधीही बोलावणे येऊ शकते. त्यापूर्वी मला माझी सून बघायची आहे. तू एकटा आयुष्य कसा काढशील? माझे म्हातारीचे ऐक व लग्न कर. रमेशलाही आपल्या आईचे म्हणणे पटत होते, पण त्याचे मन मानत नव्हते. शेवटी त्याने लग्न करण्याचा निर्णय घेतला. अगदी सुरेख 30-35तील सुरेखा त्याच्या आयुष्यात आली. रमेशही खुश होता. त्याच्या मनासारखी सोज्वळ व सुंदर पत्नी त्याला मिळाली होती. सुरेखा तर काय हवेतच होती. इतके सर्व ऐश्वर्य व सतत झेलणारा पती, अजून काय हवे एखाद्या स्त्रीला? एक वर्ष कसे निघून गेले हे दोघांनाही कळले नाही. पण नियतीला हे मंजूर नव्हते. सुरेखाचा मित्र आशिषचे वागणे समाजाला रुचत नव्हते. सुरेखाचा आशिष जवळचा मित्र. अगदी दिवसातून 4-5 वेळा फोनवर, एकदा तरी प्रत्यक्ष भेट होत असे. त्यात रमेशला काहीही वावगे वाटत नव्हते. पण काही दिवसांनंतर ही कुजबूज जोरात वाढली. रमेशच्याही मनात शंकेने घर करायला प्रारंभ केला होता. कोणाकोणाची तोंड बंद करणार असा विचार करून एक दिवस रमेशने सुरेखाकडे विषय काढलाच. सुरेखा, बोलायला नको, पण तुझे आशिषसोबतचे वागणे काही समाजाला पटत नाही. सुरेखाने लगेच म्हटले, रमेश, तुलाही माहीत आहे आशिषची माझी केवळ मैत्री आहे, बाकी काहीही नाही. लग्नापूर्वीच हे तुला मी स्पष्ट केले. रमेश आवंढा गिळत म्हणाला, मला माहीत आहे, पण कोणाकोणाला सांगत फिरू मी? सुरेखा म्हणाली, रमेश, मला समाजाचे काही देणेघेणे नाही, बस. हे ऐकताच रमेश ताडकन उठला व म्हणाला, पण मला आहे. मी समाज सोडून राहू शकत नाही. तुला निर्णय घ्यावा लागेल. रमेश निर्णायक स्वरात म्हणाला. सुरेखाला हे ऐकून धक्काच बसला, पण लगेच सावरत म्हणाली, मग रमेश ऐक माझा निर्णय. माझे आशिषशी काहीही संबंध नसताना तू असा आळ घेत असशील व समाजाच्या नावाने बिल फोडत असशील तर मला हे मंजूर नाही. तू जो काय निर्णय घ्यायला तयार आहेस. असे म्हणून ती चालती झाली. त्यानंतर बरेचदा रमेशने सुरेखाला समजावण्याचा प्रयत्न केला, पण यश आले नाही. समाजाचे व आप्तांचे घाणेरडे बोलणे आता अधिकच वाढले होते. रमेशला खरे काय हे माहीत होते, पण पुरुषी मानसिकतेतून तो पुरता बाहेर आलेला नव्हता. एक दिवस त्याने आपल्या घरातील रिव्हॉल्व्हरने डोक्यात मारून घेऊन जीवन संपवले. मरतानाही रमेशला पुरुषी मानसिकता चिकटून होती. सरिताने आत्महत्या करताना चिठ्ठी लिहून सर्व बाबी स्पष्ट केल्या होत्या, पण रमेश मात्र अशी हिंमत करू शकला नाही. ही शोकांतिकाच आहे. कशी वाटली कथा नक्की मला कमेंट्स बॉक्समध्ये सांगा. आवडल्यास चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.